नमस्कार मंडळी, जसं की तुम्हाला माहितीच आहे, म्हाडाची पुणे विभागाची भव्य अशी लॉटरी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याची अर्ज प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. तर या लॉटरीमध्ये जे सगळ्यात स्वस्तात घर असणार आहे ते म्हणजे सात लाख रुपयात फक्त हे घर भेटणार आहे आणि तेही पुण्याची औद्योगिक नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या चाकण या ठिकाणी ही घरे उपलब्ध आहेत. फक्त आणि फक्त सात लाखांपासून या घरांची सुरुवात होते. त्यामुळे जर तुम्ही चाकण औद्योगिक नगरीच्या आसपास राहत असाल किंवा तिथे तुम्ही घर बघत असाल तर तुमच्यासाठी हे अतिशय चांगली संधी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण नेमके कुठे हे फ्लॅट अवेलेबल आहेत ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून असेच अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर तुम्ही हे बघू शकता, चाकणमधील हे फ्लॅट आहेत आणि ते प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत मिळणार आहेत. अत्यल्प उत्पन्न गट म्हणजे ई डब्ल्यू एसकरिता इथे हे अर्ज तुम्ही करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता, चाकण म्हाळुंगे फेज वनमधील हा जो प्रोजेक्ट आहे याचा सांकेतिक क्रमांक आहे सहाशे पस्तीस आणि इथे एकूण एकसष्ट फ्लॅट अवेलेबल आहेत, ज्याची किंमत असणार आहे बारा लाख बारा हजार शहात्तर रुपये आणि त्याचा कार्पेट एरिया जो आहे तो आहे सत्तावीस पॉईंट त्र्याण्णव चौरस मीटर. त्यानंतर दुसरी जी योजना आहे जिचा सांकेतिक क्रमांक आहे सहाशे छत्तीस, ती चाकण म्हाळुंगे इंगळे ही फेज टूची आहे आणि इथे अवेलेबल फ्लॅट आहेत टोटल एकोणतीस फ्लॅट अवेलेबल आहेत आणि याची किंमत असणार आहे तेरा लाख एकसष्ट हजार आठशे पंच्याण्णव आणि त्याचा कार्पेट एरिया आहे एकतीस पॉईंट सव्वीस चौरस मीटर. आणि त्यानंतर जी सगळ्यात स्वस्तात फ्लॅट आहे त्याचा सांकेतिक क्रमांक आपण इथे बघू शकता आठशे सदुसष्ट बी, हा चाकण तालुका खेड जिल्हा पुणे सर्वे नंबर आठशे अठरा इथे आहे आणि हे वन आर केचे एकूण तीन फ्लॅट इथे अवेलेबल आहेत आणि त्याची किंमत सहा लाख पंच्याण्णव हजार रुपये इतकी आहे. त्याचबरोबर तिथेच सेम ठिकाणी आठशे सदुसष्ट अमध्ये चाकण तालुका खेड सर्वे नंबर आठशे अठरामध्ये one B H K available आहे. एकूण फ्लॅट शिल्लक आहेत ब्याण्णव आणि त्याची किंमत असणार आहे अकरा लाख पन्नास हजार इतकी. तर नक्कीच पुण्यातील चाकण या परिसरात जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी अतिशय चांगली अशी संधी आहे. तुम्ही स्वतःचे घर अगदी सहा लाख ते तेरा लाखाच्या दरम्यान स्वतःचे आणि हक्काचे असे घर घेऊ शकता. तर नक्कीच ही संधी सोडू नका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.